राज्यात एखादी निवडणुकांचे निकाल आल्यानंतर राजकारण तेवढंसं इंटरेस्टिंग राहणार नाही असं बोललं गेलं. मात्र मुख्यमंत्री निवड ते मंत्री वाटपापर्यंत हा अंदाज खोटा ठरला. त्यानंतर खाते वाटपातही नाट्यमय घडामोडी घडल्या. मंत्रिमंडळ खाते वाटपानंतर मंत्रालयातील दालनाचे आणि दालनाच्या पाठोपाठच सरकारी बंगल्यांचेही वाटप करण्यात आलं. महायुतीच्या 31 मंत्र्यांना बंगल्याचं वाटप करण्यात आलं असून त्याची यादीही समोर आली आहे. यातही पुन्हा काही बंगल्यांवरून नाराजी नाट्य असल्याचं समोर आलं. आता या संपूर्ण राड्यात अजून एका गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे पालकमंत्र्यांचं वाटप. गेल्या काही वर्षात पालकमंत्री पदाला एक वेगळंच महत्त्व आलंय आणि त्यामुळे जिल्ह्यात जेव्हा एकापेक्षा जास्त मंत्री आहेत तेव्हा पालकमंत्री पदासाठी एक वेगळीच चुरस पाहायला मिळते. याही वेळी अशीच चुरस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नेमका कोणत्या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून सगळ्यात जास्त राडा आहे, त्यामागील कारणं नेमकी काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. त्याआधी जाणून घेऊया पालकमंत्री पद एवढं महत्त्वाचं का आहे. तर पालकमंत्रीपद हे शासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीने या पदावरील व्यक्तीकडे येणारे अधिकार जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचे ठरतात. यामुळेच महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये कोण कोण पालकमंत्री असतील याची उत्सुकता असते आणि राजकीय दृष्ट्या चुरसही असते. या पदाचा एकूणच अर्थ सांगायचा झाल्यास जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तीचं असतं. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेनं कार्यरत आहे का हे पालकमंत्री पाहत असतात. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्री पदाकडे पाहिलं जातं. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यासोबतच केंद्र आणि राज्य सरकारचा विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च केला जातोय की नाही हे पाहणं देखील पालकमंत्र्यांची जबाबदारी असते. मोठमोठ्या योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणे, एक्सप्रेसवे, विमानतळ, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर मोठमोठ्या योजनांमध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मग पर्यायाने पालकमंत्री यांची मोठी भूमिका असते. त्यामुळेच मग पालकमंत्री पदासाठी चुरस असते. यावेळी अनेक जिल्ह्यांना मंत्रिपदं मिळालेली नाहीयेत, त्यामुळे त्या ठिकाणी चुरस असण्याची देखील शक्यता नाहीये. मात्र असे अनेक जिल्हे आहेत तिथं तिन्ही पक्षात स्पर्धा आहे आणि रस्सीखेच देखील सुरू आहे. त्याचाच एक एक करून आपण आढावा घेऊया. सुरुवात करू सोलापूरपासून. महाविकास आणि महायुती सरकारच्या काळात सोलापूरला मंत्रिपद मिळालं नव्हतं, त्यामुळे मागील 5 वर्षात सोलापूर बाहेरचे पालकमंत्री होते. यावेळी देखील अशीच परिस्थिती आहे. सोलापूरला मंत्रिपद नसल्यानं पुन्हा बाहेरचाच पालकमंत्री असेल. सोलापूर राष्ट्रवादीकडे आलं तर कॅबिनेट मंत्री म्हणून बढती मिळालेल्या दत्तात्रय भरणे यांच्याकडे पुन्हा एकदा सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी येऊ शकते.
अशा वेळी चंद्रकांत दादा हे सांगलीचे पालकमंत्री होऊ शकतात. सातारा पुन्हा शंभूराज देसाईंकडे येऊ शकतो, पण सोलापूर भाजपकडे आलं तर चंद्रकांत पाटील किंवा जयकुमार गोरे हे पालकमंत्री होऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. नाशिकसाठीही अशीच रस्सीखेच पाहायला मिळते. नाशिकचं उदाहरण घ्यायचं झालं तर नाशिकसाठी भाजपचे गिरीश महाजन, शिवसेनेचे दादा भुसे, राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे हे 4 मंत्री स्पर्धेत आहेत. मग यांच्यातील पालकमंत्री कोण होणार असा प्रश्न पडलाय. पण याचं उत्तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी दिलंय. जिल्ह्यात आमचेच जास्त आमदार म्हणून पालकमंत्री आमचाच असेल असं ते म्हणाले आहेत. मात्र अजूनही नेमकं नाव फायनल झालेलं नाही. असंच पुण्याचं पालकमंत्रीपद पुन्हा चर्चेत आलंय. पुण्यात अजितदादा आणि चंद्रकांत पाटील अशी हाय प्रोफाईल स्पर्धा आहे. अजितदादा महायुतीत आल्यानंतर चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडून पुणे जिल्हा काढून तो अजितदादांना देण्यात आला. मात्र आता पुन्हा चंद्रकांत दादा या पदासाठी आग्रही असल्याचं कळतंय. ठाण्यातही हाय प्रोफाईल लढत असल्याचं चित्र होतं. ठाणे जिल्ह्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde, गणेश नाईक आणि प्रताप सरनाईक असे 3 मंत्री आहेत. शिंदे सरकार असताना ठाणे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे होतं. पण फडणवीस यांच्या सरकारमध्ये गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात स्थान दिल्यानं ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी तगडी चुरस निर्माण झाली आहे. यामुळे संख्याबळाच्या जोरावर पालकमंत्र्यांची माळ भाजपचे गणेश नाईक यांच्या गळ्यात पडणार की शिंदे यांची निवड होणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघांपैकी 15 मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यापैकी भाजपचे 9 तर शिवसेना शिंदे गटाचे 6 अशा आमदारांचा समावेश आहे. त्यामुळेच मग संख्याबळानुसार भाजपचा दावा मजबूत आहे, तर ज्येष्ठतेनुसार शिंदे आघाडीवर आहेत. तिकडे साताऱ्यातही अशीच चुरस आहे. सातारा जिल्ह्यातील शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराज देसाई आणि मकरंद पाटील या चौघांचा मंत्रिमंडळात समावेश आहे. शिंदेंच्या सेनेचे शंभूराज देसाई पुन्हा पालकमंत्री होणार की भाजपचे 4 आमदार असल्याने शिवेंद्र राजेंना पालकमंत्री केले जाणार की अजितदादांचा आग्रह म्हणून मकरंद पाटील यांच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडणार याची उत्सुकता आहे. असाच ट्विस्ट बीडमध्ये देखील आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांपैकी कोण पालकमंत्री होणार अशी चर्चा होती. मात्र संतोष देशमुख हत्या आणि एक आरोपी वाल्मिक कराड याचा मुंडेंशी असलेल्या जवळीकतेनंतर आता या दोघांचं नाव मागे पडू शकतं असं बोललं जात आहे. तशी मागणीच सुरेश धस आणि इतर जिल्ह्यातील आमदारांनी केली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून याही वेळी शिंदे आणि अजितदादा आमनेसामने असणार आहेत. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्याच विस्तारात रविवारी रायगडला आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्या रूपाने 2 मंत्रिपदे मिळाली आहेत. यामुळे रायगडात महायुतीची ताकद आणखी वाढली आहे. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री मिळवण्यावरून गोगावले आणि तटकरे यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे.
महाविकास आघाडीचे सरकार असताना त्यावेळी पालकमंत्री असलेल्या आदिती तटकरे यांना आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे या एकत्रित शिवसेनेच्या आमदारांनी कडाडून विरोध केला होता. त्यावरून खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले यांच्यात राजकीय वादविवाद देखील झाले होते. पण नंतर राजकीय बदलानंतर महायुती सरकारच्या काळात शिवसेनेचे उदय सामंत हे रायगडचे पालकमंत्री झाले. मात्र आतापर्यंतच्या रायगडच्या राजकीय इतिहासात प्रथमच 2 कॅबिनेट मंत्रिपदे जिल्ह्याला मिळाली आहेत. त्यामुळे मग स्थानिक पालकमंत्री द्यायचा झाल्यास मोठी चुरस असणार आहे. त्यामुळे नेमकं कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.